नमस्कार शेतकरी बंधू न कृषीपर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे बाजार बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती आहे नंदुरबार आवकाल एकशे ऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व दरंद्र भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाधासमती सावनेर अवकाल बाराशे क्विंटलची किमान द्र भेटला सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्व धरंध्र भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाधासमती सिन सेलू आवकाल एक हजार नऊशे एकोणतीस क्विंटलची किमान द्र भेटले सात हजार पा एकशे पन्नास रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाधासमती किनवट अवकाली काली अठ्ठावन्न क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये कमाल भेटला भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्व अदरांतर भेटला आहे सात हजार वीस रुपये त्यानंतरची समिती भद्रावती आवकाली दोनशे एकाहत्तर क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये कमाल भेटला भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्व अदरांतर भेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधासमती आहे पार्श्वनी जाता आहे यचार मध्यम स्टेपल आवकाली एकशे ऐंशी क्विंटलची किमान दर भेटला आहे हजार नऊशे रुपये कमाल कमालदर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्व अदरांतर भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाधा समिती वररा शेवगाव जात आहे लोकल आवकाली अठ्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये कमालर वेट आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाधा समिती काटोल जात आहे लोकल आवकाल अडतीस क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा समिती हिंगणा जात आहे लोकल आवकाल चौतीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये कमालद्र भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार दोनशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद